स्थानिक शेगाव रहाटगाव रोड केवल कॉलनी येथे अंबानगरी फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशन अमरावतीचे अध्यक्ष राहुल वाडेकर, सचिव आकाश लादे यांच्या नेतृत्वात जागतिक छायाचित्र दिन सप्ताह वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहुल मेश्राम, महासचिव सिद्धार्थ भोजने, सागर भवते, प्रमोद राऊत, अजय तायडे, रोशन गजभिये, वंचित बहुजन युवा आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष रीना गजभिये, डॉक्टर आम्रपाली शेंडे मॅडम, भावना फुले, संचिता धाकडे, अनिता खोब्रागडे, संकल्प प्रमुख प्रशांत गजभिये, पवन देशमुख, अक्षय इंगोले, मनीष जगताप, रुपेश फसाटे, विजय देवाने, राहुल पालेकर चौधरी, अक्षय तिवारी, प्रतीक रोहनकर, धीरज मानमोडे, पुष्यक राऊत, अनिल पाडिया, नितेश झा, गजानन अंबाडकर, संजय वाडकर, सागर कडचे, महेंद्र किल्लेकर, रुपेश फसाटे, दिलीप जिरापुरे, रोशन अग्रवाल इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनता व नवीन पिढीच्या युवकामध्ये राष्ट्रभावना जागृत व्हावी या दृष्टीने राबविण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत वाहतूक विभाग अमरावती शहर कार्यालय येथे माननीय श्री जयदत्त भवर, सहाय्यक पोलीस आयुक्त अमरावती शहर, श्रीमती रीता उईके, पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा पश्चिम, श्रीमती ज्योती विल्लेकर, पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा पूर्व यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही विभागातील अधिकारी व अंमलदार यांच्या उपस्थित सकाळी 7 वाजता उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात
झाला. ठीक आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अमरावती शहर पोलीस आयुक्तालयामार्फत माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शहर विभाग यांच्या वतीनं तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये दोन्ही वाहतूक विभाग, वाहतूक पूर्व आणि वाहतूक पश्चिमचे पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व अधिकारी, अंमलदार सहभागी झालेले आहेत. यातून जनतेला एकच संदेश द्यायचा आहे की वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी पालन करा, हेल्मेट वापरा, जेणेकरून आपल्या शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत राहील आणि नागरिकांच्या जीवालाही कोणता धोका होणार नाही. आणि शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी अमरावती शहर पोलीस दलातर्फे वाहतूक विभाग नियमित सज्ज राहील, हेच या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद.
ध्वजारोहण कार्यक्रमानंतर वाहतूक विभागातील उपस्थिती सर्व अधिकारी व अंमलदार यांनी तिरंगा ध्वज, स्वतंत्र सैनिक व वीर हुतात्मे यांना सन्मानाकरिता तिरंगा प्रतिज्ञा घेतली. वाहतूक विभाग अमरावती शहरच्या वतीने जनसामान्य नागरिक, विद्यार्थी यांच्यामध्ये राष्ट्रभक्ती व हेल्मेट वापरा बाबत जनजागृती होण्याकरिता दुचाकीवरून वाहतूक विभागाचे अधिकारी व अंमलदार यांचा सहभाग असलेल्या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. तिरंगा रॅली श्री जयदत्त भवर यांनी हिरवी झेंडी दाखवून वाहतूक कार्यालय अमरावती येथून सुरुवात झाली. रॅली दरम्यान मार्गावरील नागरिक व शालेय विद्यार्थी यांनी रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.